आज प्रिशंकला घ्यायला गेली होती. तो बघा कसं पाहिल्यावर असं चेहऱ्यावर स्माईल येते त्याच्या एकदम. <laughs> हसत हसत आला. आल्यावरती इथे अशी मस्ती चालू असते. संध्याकाळला आम्ही टपमध्ये असे पाय टाकून बसलेलो होतो. तिघांच्याही पायाला खूप भेगा गेलेल्या आहेत त्यामुळे. आणि नंतर मग सकाळची आलूची चटणी उरली होती, तर मग थोडं यांना सँडविच बनवून दिलं. स्वयंपाक वगैरे काही केला नाही, असाच हलका फुलका थोडं नाश्ता करावं म्हटलं, कारण दुपारचं जेवणाला आम्हाला खूप वेळ झालेला होता. तीन एक वाजता जेवण केलं तर रात्री काही भूक नव्हती जास्त, म्हणून मग सँडविच बनवून घेतले. चटणी पण उरून होती, मग ब्रेड होते घरी, तर सँडविच बनवले. मुलं कशी आवडीने खातात म्हणून बनवलेलं. आणि नंतर मग सगळं किचन ओटा क्लीन करून घेतला रात्रीच आणि भांडे वगैरे सर्व घासून छान व्यवस्थित असं झाकून वगैरे ठेवलेलं होतं मी. आणि किचन ओटा मी जनरली रात्रीच साफ करत असते आणि अशा व्यवस्थित लावून मग सकाळी घाई होत नाही मुलांना टिफिन वगैरे करायला. आणि आज यांची नाईट होती तर हे नाईटला निघत होते. प्रिशंक हसत होता, यावेळेस रडला वगैरे नाही, मागच्या वेळेस खूप रडत होता ते. पण छान असं सोडून द्यायला पण गेला, बाय वगैरे करून घरात आला आणि छान असं गेट वगैरे बंद करून घरी आला. नंतर मी कपडे वगैरे घडी करून घेतले. हीटरसमोर थोडे थंडीमुळे ओलसर वाटते तर तिथे ठेवले. आजच्यासाठी एवढंच. Okay, bye.